शिवसेनेच्या कोल्हापूर येथे झालेल्या महाअधिवेशनामध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांनी शनिवारी भावूक भाषण केले होते. मी एक बाप आणि नवरा म्हणून अपयशी ठरलो, असे ते म्हणाले होते. दरम्यान ठाकरे गटाचे नेते आणि युवासेना प्रमुख aditya thackeray यांनी eknath shinde यांच्या या भावूक भाषणावर घणाघाती टीका केली आहे. गद्दार आणि खोटारड्यांवर महाराष्ट्र विश्वास ठेवू शकत नाही, त्यामुळे ही रडारड चालली आहे, असा टोला aditya thackeray यांनी लगावला आहे. eknath shinde यांच्या भावूक भाषणावर प्रतिक्रिया देताना aditya thackeray म्हणाले की, गद्दार आणि खोटारड्यांवर महाराष्ट्र विश्वास ठेवू शकत नाही, त्यामुळेच ही सगळी रडारड चालली आहे. खोटं बोलायचं हे त्यांचं धोरण आहे. त्यांच्याकडे कुणीही लक्ष देणार नाही. ज्यांनी त्यांना घडवलं, त्यांना मंत्रिपद दिलं, सगळं काही दिलं, त्यांच्याच पाठीत जो माणूस खंजीर खुपसू शकतो, ते किती काळ्या मनाचे आहेत आणि त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हे तुम्ही ठरवा, असा टोला aditya thackeray यांनी लगावला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.